गावाकडे सकाळी सकाळी न्याहारीला रात्रीची शिळी भाकरी आणि गरमागरम आमटी हे खायला सर्वांना आवडतं, मला देखील खायला आवडतं. आज मी तुम्हाला या आमटीची रेसिपी दाखवणार आहे. ही आमटी म्हणजे बाजारी आमटी, पंढरपूर स्पेशल बाजारी आमटी. चला तर मग बघूया. इथे मी कुकरमध्ये एक सगळ्या डाळी डाळी घेतलेल्या आहेत. मी डाळीचे प्रमाण सांगते. इथे मी दोन चमचे हरभराची डाळ घेतली आहे. त्याच्यानंतर इथे तूर डाळ चार चमचे, मूग डाळ दोन चमचे आणि मसूर डाळ दोन चमचे घेतले आहे आणि फक्त उडदाची डाळ आहे ना ती एक चमचा घ्यायची आहे. याप्रमाणेच प्रमाण ठेवलं तर डाळीची चव अगदी छान होते, कारण कुठलाही डाळ कमी किंवा जास्त होऊ नये यासाठी हे प्रमाण आवश्यक आहे. आता मी या भांड्यामध्ये सगळं डाळी घालून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, कारण डाळीला काही वेळा पावडर लावलेला असतो, त्यामुळे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. आणि धुतल्यानंतर डाळीला वर येईल म्हणजे एक वाटी पूर्ण ही डाळ एक वाटी असेल तर दोन ते तीन वाटी आपण पाणी घालून शिजवायला ठेवूयात. याच्यामध्ये मी हळद किंवा मीठ टाकणार नाही आहे, कारण हळद टाकले की त्याचा कलर थोडासा पिवळा दिसतो, त्यामुळे आमटी आपली लाल भडक दिसणार नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे बघा मी पाणी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये फक्त मी एक चमचा तेल टाकते की त्याच्यामुळे डाळ लवकर शिजते आणि डाळीला शाईन येतो, त्यामुळे थोडंसं तेल टाकणे गरजेचे आहे. आता मी हे कुकरला झाकण लावून मी एक चार ते पाच शिट्ट्या मी करून घेणार आहे. आता मी एका दुसऱ्या पॅनमध्ये अर्धी वाटी खोबरं म्हणजे सुकं खोबरं जे असतं ना ते बारीक किसून घेतलं होतं, ते मी आता थोडंसं भाजून घेणार आहे. तेल न टाकताच भाजायचं आहे. हा आता आपण आमटीसाठी लागणारा मसाला इथे बनवत आहोत. हे बघा, असं एक दोन मिनटं परतून घेऊयात. आता मी हे एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते. आता मी इथे थोडंसं कांदा भाजून घेणार आहे. कांदा आपण सोनेरी कलर येईपर्यंत भाजायचा आहे. कांदा बारीक चिरून घेतला आहे, जरा मोठा चिरला तरी चालेल, कारण तो तसंही मिक्सरलाच फिरवायचा आहे. पण जर कांदा बारीक चिरला तर लवकर तो भाजायला मदत होते, त्यामुळे बारीकच चिरून घ्या. आता थोड्याशा तेलावरती मी हे फ्राय करून घेणार आहे. पूर्ण सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, इथे माझा कांदा भाजून तयार झाला आहे, तोही मी एका प्लेटमध्ये काढते. पूर्ण कांदा आपण काढून घेऊयात. आता इथे मी थोडंसं टोमॅटो घालते. टोमॅटो थोडंसं मऊ होईपर्यंत भाजून घेऊयात. आता इथे थोडंसं लसूण घातले. लसूण पाकळ्या थोडंसं जास्त घ्या आणि एक अर्धा इंच आलं.
आता टोमॅटो पूर्ण मऊ होईपर्यंत भाजून घेऊयात. याला काही तेलाची आवश्यकता नसते, कारण ऑलरेडी आपला टोमॅटो ओला असतो, त्यामुळे त्याच्यात भाजून जाईल. आता इथे मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवते, कारण कोणत्याही भाजीला किंवा आमटीला पाणी हे गरमच घाला.
थंड पाणी घालू नका. आता
मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं कोथिंबीर, भाजलेले तीळ घेतलेले आहेत. मी आधीच भाजून ठेवले होते, नाहीतर आता घेतले असते. आता याच्यामध्ये मी थोडंसं खोबरं, टोमॅटो, कांदा जो आपण मगाशी सर्व परतून घेतला तो सर्व सारण थंड झाल्यावरच मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. जो आमटीला आपण वापरणार आहोत तो वाटण आपला तयार झाला आहे. आता आपण त्याच पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेणार आहोत. तुम्हाला जर तर्री म्हणजे कट जर हवा असेल तर तुम्ही जास्त तेल घ्या, पण आम्ही मी फक्त दोघांसाठी बनवत होते, त्यामुळे मी तेल थोडंसं कमी वापरते. तर तेल थोडंसं गरम होऊ देऊयात. अशा तरीवाल्या भाज्यांना किंवा आमटींना तेल जास्त घालणं गरजेचं असतं. याच्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग टाकून घेते, थोडीशी राई किंवा मोहरी आपण त्याला म्हणतो. मोहरी तडतडली की थोडेसे जिरे टाकून घेऊयात. एक दोन मिनटं, दोन मिनटांनी दोन्ही तडतडतील. हे बघा, आपले जिरे देखील भाजून झाले आहेत. आता याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट, मी काश्मीरी लाल मिरची म्हणजे जी विकतची मिळते ती घातलेली आहे आणि एक चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता याच्यामध्ये जो मी वाटण बनवून घेतले होते तो वाटण याच्यामध्ये घालूया आणि एक दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, जेणेकरून त्याला सगळा मसाला लागेल. हे बघा, आणि आता तो तेल सुटेपर्यंत खरं तर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, एक पाच मिनटं शिजवून घेतलं ना, आपोआप साईडला तेल सुटलेला दिसतो. कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही कदाचित, पण मला जाणवतोय की मला बनवताना समजतो की थोडासा तेल सुटला आहे. तर आता याच्यामध्ये मी आधी पाणी घालून घेणार आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे की आपल्याला कलर जर लाल बुंद हवा असेल तर कधीही डाळ डायरेक्ट टाकू नका, आधी थोडंसं पाणी घाला. म्हणजे काय होईल की थोडंसं त्या पाण्यामध्ये आपला तो तिखटाचा लाल कलर आहे तो दिसून येईल. मग आता वरून त्याच्यामध्ये डाळ घालूया. मी सगळी डाळ इथे घ्या घालून घेणार आहे. हे बघा, साईडला दिसतो तुम्हाला लाल कलर. मग आधी डाळ घातला असेल ना तर तो तसा तरी त्याला येत नाही, त्यामुळे आधी शक्यतो गरम पाणीच घाला. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. हे बघा, आता याला आपल्याला एक पाच ते दहा मिनिट उकळी येऊ द्यायची आहे, जेणेकरून आपली जी तर्री आहे ती येईल. तर मी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकते, थोडंसं गरम मसाला थोडेसे जिरेपूड आणि धनेपूड देखील मी टाकलेले आहेत. तिकडे पंढरपूर साईडला बाजारी आमटीचा मसाला मिळतो, पण आपल्या इकडे कोल्हापूर साईडला मला तरी काही मिळाला नाही, त्यामुळे मी घरचेच मसाले टाकले आहेत. तुम्हाला जर तो मसाला अवेलेबल झाला तर तो मसाला टाकला तरी चालेल. इथे वरून मी कढीपत्ता टाकले. ॲक्च्युली मी कढीपत्ता टाकायला विसरले होते, त्यामुळे मी वरून कढीपत्ता टाकला.
एक उकळी येऊ दिली ना, आपली आमटी तयार झाली आहे.
बघा कसा कलर आलेला आहे. इथे आपली बाजारी आमटी तयार झाली आहे. Thank you.